भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू अड्ड्यांवर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एक्केचाळीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल अकरा लाख सत्तावन्न हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समनष्ट करण्याबाबत सर्व पोलिस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता एक्केचाळीस आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य असा एकूण किंमत अकरा लाख सत्तावन्न हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा कारधा जवाहरनगर वरठी करडी तुमसर आंधळगाव सिहोरा गोबरोही साकोली लाखांदूर पवनी आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये दे गुन्हा नोंदविण्यात आला आहे